सभापती महोदय, लक्षवेधी क्रमांक 3.
ग्रामविकास बिल कोणतं आहे?
सभापती महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
ग्रामविकास बिल
सभापती महोदय, मंत्र्यांनी उत्तरामध्ये सुस्पष्ट दिलेले आहेत की 58 अ आणि ब प्रमाणे तुम्ही किती जमीन आपल्याला मिळालेली आहे.
मग करायचं
परंतु सभापती महोदय, 58चा सेक्शनचा कसं वापर आणि काही लोक गैरवापर आणि त्यामध्ये विशेष काही लोकांना हाताशी धरून कसं होतं हे आपल्या डोळ्यासमोर आहे.
ते सांगितलंच नाही. आहे ना, लक्षवेधी पण आहे, दोन्ही एकत्र करू
एक चूक झाली की आपण 1/3 ओपनमध्ये देण्याचा निर्णय घेतला आणि त्याचे परिणाम काय भोगावे लागले या मुंबई शहराला आणि आपल्यालाही माहीत आहे आणि विशेषतः कामगारांना.
नाही तर मध्ये घेऊ, त्यांची लक्षवेधी पण आहे,
सभापती महोदय, 2034चा ज्यावेळी नवीन DPR आला त्यामध्ये पण हे बदल आपण करू शकलो असतो, पण ते शासनाने तेही केलं नाही.
दोन्ही एकत्र घेऊ.
आणि आता अशी परिस्थिती आहे की 58चा रूल घेतल्यानंतर रघुवंशी मिल आहे, कमला मिल आहे, फिनिक्स मिल आहे, हे सभापती महोदय सांगतायत की मग आमचं काही देणंच नाही आहे. आणि म्हणून सभापती महोदय, एक मोठ्या प्रमाणावरती एक संभ्रम निर्माण होतोय. परवाच्या दिवशी सभापती आपल्याच माध्यमातून गिरणी कामगारांचा मोठा मोर्चा आला आणि त्यावेळी अशीच टीका होत होती की मुंबई शहरामध्ये घरं नाही, आपण त्यांना बाहेर आपल्याला पाठवावं लागेल. पण मुळामध्ये मुंबई शहरामध्ये एक तृतीयांशीची जमीन जी आपण घ्यायला पाहिजे होती ती घेतली जात नाही, हे या उत्तरातून स्पष्ट होतंय. सभापती महोदय, दोन स्पेसिफिक म्हणणं माझं असं आहे की एकतर जसं तुम्ही आता म्हटल्याप्रमाणे की दिली आहेत, आमचा दावा आहे का नाही, आणि याच्यामध्ये सभापती महोदय मॉनिटरिंग कमिटी केलेली आहे जे नियंत्रण करतात की ह्या गोष्टी झाल्यात की नाही झाल्यात किंवा नाही. आता ज्यांनी दिली त्याच्याबद्दल आनंद आहे, पण ज्यांनी दिली नाही ह्यांचे काम ताबडतोब थांबवून घेऊन त्या केस टू केस बेसिसवरती तुम्ही ते 1/3 त्यांनी दिली आहेत की नाही हे आपण बघणार आहात का? हा झाला एक भाग. दुसरा महत्त्वाचा भाग असा आहे की आता ज्यांनी 58चा रूल त्यांनी म्हणतायत की आम्हाला मान्यच नाही आणि ऑलरेडी जे सांगतायत की क्लब करून आम्ही दिलेली आहे, असे अनेक काही जे आहेत, मग ते सेंचुरी असेल, बॉम्बे डाईंग असेल, त्यांनी एक ते सेकंडच प्रश्न विचारले आणि ते दुसऱ्या ह्याच्यामध्ये ते द्यायला तयार नाही.
प्रश्न आता आपलं ठरलंय ना, प्रश्नाला उत्तर घ्यायचं ठरलंय आपल्याला, प्रश्नाला उत्तरच घ्यायचं ठरलंय, त्यामुळं.
हा सभापती, दोनच प्रश्न विचारणार आहे म्हणून मी, आणि म्हणून सभापती महोदय त्याच्यामध्ये पण घेण्याचं काम केलेलं नाही आहे. आणि म्हणून अशा सर्व बांधकाम तुम्ही त्याच्यावरती स्थगिती आणून त्या केस टू केस बेसिसवरती तुम्ही बघा ना, काय हरकत नाही, कोणी दिलं असेल तर काय प्रॉब्लेम नाही, पण नाही दिलं तर नाही, तर आपण याच्यातला असा निर्णय आपण करणार आहात का?